नमस्कार मित्र हो, आज विषयच असा आहे पहा. दोन माणसं बोलत असतील, दोन माणसं बोलत असतो आणि तिसरा माणूस आला. आले का लक्षात? दोन माणसं बोलत असले, तिसरा माणूस आला तर काय होत? एक जण विचार प्रगट करत असतो, दुसरा ऐकत असतो. दोघांची विचार विनिमय चालू असतो. तिसरा माणूस हा अंगतुक असतो पहा. अंगतुक म्हणजे आगंतुक. त्यांना अपेक्षा नसते की तिसऱ्या माणसानं मधी बोलावं. द्विपक्षीय वार्तालाप म्हणते त्याला, ऐकणारा बोलणारा. त्रिपक्षीय चर्चा होते, वादविवाद होतो पहा. शब्दानं शब्द वाढतो, बोलणं हे भांडणात परावर्तित होतं. आलं ना लक्षात? तर बुद्धिवान माणसं एक ठराविक जागेमध्ये केबिन करते पहा. आणि बुद्धिवान माणसं सहसा आगंतुक माणसाला बोलत नाही. आलं का लक्षात? आगंतुक माणसाला जर बोललं तर काय होतं? विपर्यास होतो आणि विक्षिप्त बोलण्यातून माणसाचा अहंकार वाढतो पहा. आगंतुक माणसाला बोलावं वाटतं आणि बोलणं हे त्याच्या दृष्टीने शहाणपण असते, शहाणपण. आलं ना लक्षात? त्यांनी ठरवलेलं नसतं की आपलं शहाणपण कुठं मिरवायचं, कुठं दाखवायचं, कशाला दाखवायचं. पण मध्येच पचकीने बोलणं. आलं का लक्षात? एखादा खड्डा असला, खड्ड्यामध्ये पाणी साचलं आणि स्पीडनी गाडी आली, का होतं? एक सज्जन माणसं चांगले पांढरे शुभ्र कपडे घालून बसलेले असतात पहा, पांढरे शुभ्र, त्यांच्या अंगावर सगळं कचरा पडतो. तसंच असते पहा. आगंतुक माणसं, दोन माणसं चर्चा करतात, त्या तिसरा माणूस आला आणि स्पीडने बोलू लागला, का होत? विक्षिप्त मनोवृत्ती. आणि विक्षिप्त मनोवृत्ती या जगामध्ये नक्की आहे पहा. विनाकारण बोलणार, गरज नसताना बोलणार, त्यातून काय होतं? माणसाची किंमत ओळखली जाते. असंच आहे पहा. आगंतुक दोघात तिसरा, त्याला विसरा. नमस्कार.